कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी शहरातील प्रसिद्ध पतित पावन मंदिरातील बंद पडलेली सहभोजन प्रथा पुन्हा एकदा सुरू करण्यात आली असल्याची माहिती रत्नागिरी तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष राजीव कीर यांनी दिली आहे.
रोल.
आज 24 फेब्रुवारी दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी कीर यांची 81वी पुण्यतिथी. 1931 साली 24 फेब्रुवारी या दिवशी याच ठिकाणी या पतित पावन मंदिराचा कलशारोहण झाला होता. आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या मोठमोठ्या संस्थानांना जे जमलं नव्हतं ते काम स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विनंतीवरून दानशूर श्रीमान भागोजी कीर यांनी केलं. जे स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव होता या देशामध्ये आणि देशाची जी फाळणी अंतर्गत झालेली होती, तर त्यांची सगळ्यांची मनं एकत्र करून देशाच्या स्वातंत्र्याचा लढा तीव्र करण्यासाठी या पतित पावन मंदिरने फार मोठी ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. आणि या पतित पावन मंदिरमध्ये स्पृश्य अस्पृश्यचा भेदभाव मिटवत सर्व हिंदू धर्मियांचं सहभोजन या ठिकाणी घडलं होतं. सुमारे 4,500 पानं त्यावेळेला लागलेली होती आणि ह्याचा पडसाद संपूर्ण देशभर उमटला. पंजाबपासून मद्रासपर्यंत अशा जेवणावळी घडल्या आणि देशाच्या स्वातंत्र्याचा लढा हा तीव्र झाला. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये 1948 साली आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं. या पतित पावन मंदिराचा इतिहास हा फार मोठा आहे आणि त्याची जपणूक करणं ही फार काळाची गरज आहे. 24 फेब्रुवारी हाच दिवस नेमका भागोजी किरांचा 1944ला दुःखद निधनानंतर 78 वर्ष बंद पडलेलं हे जे सहभोजन होतं, हे पतित पावन मंदिर संस्था, अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ आणि रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 2022 मध्ये पुन्हा सुरू करण्यात आलं आहे. सर्व हिंदू समाजातील सर्व जातींचे सर्व प्रतिनिधी, सर्व लोक या ठिकाणी एकत्र आणून देशाच्या प्रती आपुलकी आणि देशाच्या प्रती आस्था निर्माण करण्यासाठी आणि या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं आणि सगळ्यांनी एक व्हावं हा ह्याच्या मागचा हेतू आहे. आणि भागोशेठ किरणे आणि सावरकरांनी जे आपल्याला हे जे आदेश घालून दिलेलं आहे, हे जे कार्य घालून दिलेलं आहे, ते पुढे नेण्यासाठी पुढच्या पिढीने याच्यामध्ये सातत्याने उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि हे काम पुढे चालू ठेवावं, याच्यासाठी हा पतित पावन मंदिरमध्ये आज हा सहभोजनाचा आणि सहभजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
रत्नागिरी शहरातील प्रसिद्ध पतित पावन मंदिरात 78 वर्षांपासून बंद पडलेली सहभोजनाची प्रथा पुन्हा सुरू करण्यात आली असल्यानं त्यामध्ये रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पंक्तीमध्ये वाढपी जर ओळखीच असेल तर फायदा होतो.
शेठ, शेठ, इथे बघा. राहुल शेठ.
या, या.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.